नमस्कार. तळोद्यात रेशन कार्ड बनवून देण्यासाठी पाचशे रुपयाची लाच स्वीकारताना अव्वल कारकून रंगेहात. तळोदा येथील प्रमोद विश्वासराव डोईफोडे व एक्केचाळीस वर्ष, पुरवठा निरीक्षक अव्वल कारकून, तहसील कार्यालय तळोदा यांना पाचशे रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात आज पकडले. आज दुपारी नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने तळोदा येथील तक्रारदार पुरुष वय सेहेचाळीस वर्ष यांचे रेशन कार्ड नसल्याने त्यांनी त्यांचे रेशन कार्ड बनवून देण्यासाठी प्रमोद डोईफोडे यांच्याकडे फॉर्म भरून सादर केला होता. त्यावेळी डोईफोडे यांनी रेशन कार्ड बनवून देण्यासाठी पंधराशे रुपयाची मागणी केली होती. तक्रारदार पुरुषांनी त्यावेळी प्रमोद डोईफोडे यांना एक हजार रुपये दिले होते. तरी देखील तक्रारदार यांना रेशन कार्ड बनवून दिले नव्हते. परंतु त्यांच्याकडे पाठपुरावा केला असता त्यांच्याकडे उर्वरित पैशाची मागणी डोईफोडे यांनी केली व आज रोजी नंदुरबार प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत ते पाचशे रुपयाची लाच स्वीकारताना निष्पन्न झाले. म्हणून त्यांच्याविरुद्ध पाचशे रुपयाची लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील, विजय ठाकरे, देवराम गावित, हेमंत कुमार महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, संदीप खंडारे, जितेंद्र महाले या पथकाने ही कारवाई केली आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.